नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता झालं असं की आम्ही भोगीच्या दिवशी बघा आपण जी भाजी बनवतो तर त्या दिवशी मी देखील ती भाजी बनवली होती. तर त्या दिवशी मुलांना इतकी आवडली होती, तर ते काल देखील मुलं म्हणायला लागले की मम्मी परत तीच भाजी बनव आणि बाजरीची भाकरी बनव. आता यातल्या काही भाज्या मुलांना आवडत नसतात, माझ्या मुलांनाही यातल्या काही भाज्या आवडतात, काही आवडत नाहीत. पण मी या पद्धतीने ते मिक्स बनवली भाजी तर त्यांना खूप आवडली होती त्या दिवशी. तर पुन्हा जी फरमाईशमुळे मी ही भाजी बनवत आहे, तर खूप छान लागते. सगळ्या भाज्या यामध्ये मी वापरलेल्या आहेत, तुम्ही देखील नक्की बनवा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते आणि सगळ्या भाज्या आपल्या खाल्ल्या जातात. यातल्या सगळ्याच भाज्या ह्या आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात आणि फ्रेश भाज्या मिळालेल्या आहेत, तर नक्की तुम्ही बनवून बघा. असं नाही की आपण भोगीच्या दिवशीच ही भाजी बनवायला पाहिजे, तर कधीही तुम्ही बनवू शकता, छान असते ही चव. तर चला भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा मी सगळ्यात आधी तुम्हाला भाज्या सांगते. तर इथे मी मटार घेतलेले आहेत, इथे पेरू चिरून घेतलेला आहे, बोर घेतलेला आहे, वाल च्या शेंगा आहेत, गाजर आहे, हिरवे चणे आहेत, दुसरे वालच्या शेंगा आहेत, भिजवलेले वाल आहेत, मेथीची भाजी आहे. त्यानंतर इथे मी पालक घेतलेली आहे आणि कोथिंबीर देखील घेतलेली आहे, बटाटे आणि वांगे देखील मी चिरून घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी बघा कढईमध्ये मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, तर ते भाजून घेतलं आहे. तीळ घेतली आहे 2 चमचे, ते भाजले आहे. खोबरं मी इथे 4 चमचे घेतलेलं होतं. त्यानंतर आलं घेतलेलं आहे बारीक चिरून अर्धा इंच आणि लसूण देखील घेतलेला आहे. आता हे सगळं जिन्नस आहे तर ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, त्याचं वाटण आपल्याला तयार करायचं आहे, तर ते मी आता करून घेणार आहे. तर इथे बघा आपलं वाटण तयार झालं आहे. त्यात वाटण करताना मी थोडं पाणी घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून मोहरी, जिरं आणि त्यामध्ये वाटण घालून व्यवस्थित असं मी परतून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकलेली आहे, धनेपूड टाकलेली आहे. आता हे देखील मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे, कसुरी मेथी थोडी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट मी इथे घेतलेला आहे 1 मोठा चमचा. आता त्यामध्ये आपण बघा थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे थोडी तरी येईल, म्हणजे तेल सुटेल. त्यानंतर आता यामध्ये सर्व भाज्या आपण एक एक करून मिक्स करून घ्यायच्या आहेत.
गाजर देखील मी यात घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही टाकू शकतात, असं नाही की ही भाजी पाहिजेच किंवा नको, तुम्ही कुठल्याही भाज्या मिक्स करून टाकू शकतात. खूप छान अशी ही भाजी तयार होते. या सर्व भाज्या आता आधी मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर म्हणजे 2 ते 3 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता पालेभाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला नंतर टाकायच्या आहेत, आधी या भाज्या. आता इथे भिजवलेले शेंगदाणे होते ते मी तुम्हाला सांगायला विसरली, 1 तास मी भिजवून घेतले होते, अर्धी वाटी ते टाकलेले आहे. वांगे बटाटे देखील टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरव्या भाज्या आहेत, जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या तुम्ही टाकू शकतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, कोथिंबीर देखील टाकले आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट असंच झाकण ठेवून परतायचं आहे आधी. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही भाजी सुकी करू शकतात किंवा पातळ देखील. तर थोडं पाणी टाकून मी हे शिजवून घेणार आहे. तर आपली ही भाजी आता तयार आहे, तुम्ही बघू शकतात खूप छान अशी भाजी तयार आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.